आता माझी मम्मी साफसफाई करते. हे आणि हे.
साफसफाई करायला काढले सगळे, किचन बिचन साफ करायचे. हे देवारा आजच साफ करायचं.
साफसफाई करून झाल्यावर काय म्हणजे जेवण बनवायचं, तर आज ठरवलं की आज बनवायची biryani बनवायची. तर चिकन घेऊन आले होते मिस्टर ऑफिसला जाण्याच्या अगोदर आणि मसाले वगैरे काय घरी असतातच आपल्या. भात मस्त मोकळा तयार करून घेतला आणि चिकन आता मॅरिनेट करून घेते. चिकन मॅरिनेट करण्यासाठी दही, मिरची पावडर, हळद पावडर, गरम मसाला पावडर, biryani मसाला ह्या सगळ्या गोष्टी मी मीठ ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून मॅरिनेट करून चिकन त्याच्यामध्ये ॲड केलं.
ठेवले चिकन ते घेतले तळणीचे.
कांदा फ्राय झाल्याच्या नंतर आणि मस्त सुगंध सुटला होता. मिस्टर तर ऑफिसला होते आणि त्यांना सरप्राईजच होतं, कारण 3 वर्षानंतर आमच्या घरी ही biryani बनणार होती. पहिली माझी रेसिपी जी व्हायरल गेली तर ही चिकन biryaniचीच आणि त्याच्यामुळे मला खूप म्हणजे खूप इन्कम झालं होतं आणि अजून पण चालूच आहे, पण खूप म्हणजे बरं वाटलं होतं ते.
कढई ठेवले, पॅन ठेवले, ह्याच्यामध्ये ठेवले आणि त्याच्यामध्ये मी चिकन टाकणार आहे. त्याच्यामध्ये चिकन ॲड करूया आपण आता.
आणि त्याच्यानंतर हळूहळू थोड्या म्हणजे थोड्या थोड्या अशा व्हायरल जायला लागल्या आणि अजून आपलं स्ट्रगल चालूच आहे, पण असो आणि काय मेहनत केल्याशिवाय काय मिळत नाही ना. आज तो योग आला आहे पुन्हा की परत chikanbiryani बनवण्याचा. अशी साधी सिंपल बनवते, पण आज खूप वर्षानंतर अशी बनवली त्या पद्धतीने. चिकन बघा लेअर करून घेतले मी आणि त्याच्यावर बघा लेअर बाय लेअर करून नंतर मग ग्रेव्ही मी थोडी ठेवून दिली होती, का तर वरतून ॲड केली ना की मस्त ज्युसी अशी होईल आणि भाताला सगळ्या लागेल. भातामध्ये मी गरम मसाले, लिंबू आणि मीठ पण ॲड केलं होतं, म्हणजे कसं चव चांगली येईल याच्यासाठी.
फक्त कलर नाही आमच्याकडे.
आणि गरम मसाले मी काढले नव्हते, त्याच्यामध्ये लिंबू फक्त काढला होता, बाकी मी सगळं तसंच ठेवलं होतं. आणि आता आपण कंटिन्यू करूया biryani बनवणं. तर जी ग्रेव्ही मी ठेवली होती ती त्याच्यावरती ॲड करते, थोडासा भात ॲड करते आणि झाकण ठेवून 15 मिनटे मी ठेवून देणार आहे. त्याच्या खाली मी कढई ठेवले, पॅन ठेवला आहे, असा तवा नाही ठेवला आहे आणि मस्तपैकी दम देऊया त्याला आपण आणि दम देऊन सांगूया चांगली बन म्हणून, टेस्टी एकदम. याच्या इन्कममधून मी घर घेणार, यूट्यूबच्या इन्कममधून, ही biryaniच्या इन्कममधून मस्तपैकी घर घेतलं म्हणजे पॉझिटिव्ह विचार करते, घर घेतलं.
थांब, दगड कुठे? biryaniचा वास येतोय माऊला, माऊ पण व्हेजिटेरियन आहे. तर आता 15 मिनटं तरी मी जास्त ठेवलं आहे आणि आता आपण biryani बघूया कशी झाली ती मिक्स करून. साई ये ना. वाव, ती पण घरातल्या तांदळाची बनवले मी यावेळी, बासमती तांदूळ वगैरे काय नाही. तर मस्त बघा biryani तयार झाली.
पण कलर नाही आहे.
कलर आता तो आणायला लागेल आपल्याला. आता आपण घरातल्या साहित्यात बनवलंय ना, पण भारीच झाले ना, एक नंबर.
वाढून घेते आता मी. चला, biryani मस्त तयार झाली आपली. आणि आता मी टेस्ट करते. खायची तर नव्हते, मी नॉनव्हेज सोडलं होतं, पण आता एकदम म्हणजे टेस्ट बघूया आपण. सोन्याचा चमचा घेऊया. चिकन नाही घेत आहे मी, गरम आहे खूप, भीती वाटते. एक नंबर, एक नंबर. आता मस्त ताव मारतो मी. तर मंडळी, आता मी मस्त biryani बनवले. पण.